Dharashiv news 7, स्पष्ट, निपक्ष व निर्भीड.
काय निवेदन दिले, काय मागणी आहे तुमची?
धाराशिव ते बोरफळ हे काम, रस्त्याचं काम 372 कोटीचं काम आहे. हे काम महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाकडून करण्यात येतं आहे. या कामाचं गेल्या 6-7 महिन्यापासून काम सुरू आहे, परंतु या कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट असून त्याकडे कुठल्याही अधिकाऱ्याचं लक्ष नाही. कारण 6-6 महिन्यापासून खड्डे खोदून ठेवलेले आहेत, परंतु त्याच्यात मुरुम भरण्यात येत नाही. मुरुम भरताना तो निकृष्ट दर्जाचा मुरुम आहे. आणि आता कॉन्क्रीट सुरू आहे, तर कॉन्क्रीटमध्ये सुद्धा त्याच्यावरती भेगा पडल्यात, त्याच्यावरती व्यवस्थित क्युरिंग नाही किंवा त्याचे सिमेंटचा म्हणजे कॉन्क्रीटचा दर्जा चांगला नाही, अशा प्रकारच्या गोष्टी आहेत. आणि याच्यावर वारंवार आमच्या पाडोळीचे सरपंच सतीश काका एकंडे किंवा आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी वारंवार तक्रारी केलेल्या आहेत. बलराम आमचे रणदिवे आहेत, रणदिवे तात्या, ह्या सर्वांनी तक्रारी केल्या आहेत, परंतु त्याच्याबद्दल कुणीही दखल घ्यायला तयार नाही. म्हणून आज शेवटी आज मी तुम्हाला या वेळेला हे सांगतो की मी माझा स्वतःचा ॲक्सिडेंटसुद्धा त्या रस्त्यामुळं झालेला आहे. खड्डे न बुजवल्यामुळे खड्ड्यात पडून ॲक्सिडेंट झाला आहे. परंतु याबाबत कुणाचंही लक्ष नाही, अधिकाऱ्यांचं लक्ष नाही आणि त्या कंपनीला, जे कंस्ट्रक्शन कंपनी आहे त्या कंपनीला कुणाचीही भीती नाही किंवा त्याच्यावर कुणाचंही नियंत्रण नाही. आणि या सर्व गोष्टीमुळं तो त्याचा मनमानी कारभार चालू आहे आणि त्या मनमानी कारभाराला चाप लागावा किंवा ते काम बंद करावं. निकृष्ट काम जोपर्यंत बंद होत नाही किंवा अधिकारी जोपर्यंत त्याकडे लक्ष देत नाहीत तोपर्यंत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं, जर आपण व्हिजिट करा, जर आपण व्हिजिट करून जर त्यामध्ये फरक नाही पडला, निश्चितपणाने हे काम आम्ही बंद पाडणार आहोत.
आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना dharashiv बोरफळ रस्त्यावर निकृष्ट होत असल्याबाबतची निवेदन दिलेलं आहे. त्याची सखोल चौकशी करून संबंधित ठेकेदाराकडून योग्य त्या पद्धतीनं काम करून घ्यावं या पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे. काल सर्व पत्रकार बंधूंच्या आम्ही तिथं प्रत्यक्ष लक्षात आणून दिलं की झालेल्या कामाला 15 दिवसाच्या आत भेगा पडलेल्या आहेत. त्याच्यामुळं अतिशय बोगस आणि कामाविषयी माहिती नागरिकाला मिळत नाही. ती माहिती पण नागरिकाला कळवावी किंवा काम कुण्या प्रतीचं आहे, कुण्या क्वालिटीचं आहे याबद्दल निवेदन दिलेलं आहे. आणि जर 8 दिवसामध्ये निवेदनाची दखल घेऊन उचित कारवाई नाही झाली तर परिसरातील त्या रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या सगळे नागरिकांतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, हे असा आमचा प्रशासनाला इशारा आहे.